श्रोते हो नमस्कार. दीपवाणीच्या दोन हजार पंचवीसच्या अंकात आपलं स्वागत. श्रोते हो, MAHARASHTRAतल्या लोकसाहित्याचा एक वैशिष्ट्यपूर्ण प्रकार म्हणजे व्रतकहाण्या. विशिष्ट प्रकारच्या लयीत विशिष्ट धार्मिक व्रताचं महात्म्य सांगणाऱ्या या गोष्टी ऐकणं फार रंजक असतं. कशा माहीत आहे? ऐका देवा श्री गणेशा तुमची कहाणी. निर्मळ मळे उदकाचे तळे, विनायकाची देवळे रावळे, मनीचा गणेश मनी वसावा, हा वसा कधी घ्यावा, श्रावण्या चौथी घ्यावा, माघी चौथी पूर्ण करावा. अशा लयीत आजच्या आधुनिक जगातल्या गृहलक्ष्मीच्या व्रताची कहाणी सांगितली आहे आमच्या सहकारी कथाकार संपदा पाटगावकर यांनी. ऐकूया कथा, कहाणी आधुनिक vaibhavlaxmiची. ऐका वैभवलक्ष्मी तुमची कहाणी. आटपाट नगर होतं, उभं आडवं पसरलं होतं, वेडं वाकडं वाढलं होतं, ना निर्मळ मळे ना उदकाचे तळे. तेथे केवळ कॉन्क्रीटची जंगले, पत्र्या सिमेंटाच्या चाळी, रेल्वेची जाळी, बसचे करणे, रिक्षा मोटारींचे अहोरात्र भोंगे. अशा नगरीतली ती स्त्री अतिचलाख, अतिचपळ. तिला तिच्या गाठीच्या कस्तुरीची होती चांगलीच जाण. कुणी उठे घरचे उरकी, पर्स झुलवत हापिसात असे, धावत्या रेलगाडीत अलगद घुसे. कुणी बाप्यांना हटवून बसच्या आरक्षित सीटवर दिमाखात बसे. कुणी घरीच चार जणांची पोरे सांभाळी, जिला हेही न जमे ती कुठे बिल्डिंगीत जाऊन मोलानं भांडी घासे, पण थोडा पैका पदरात बांधून असे. ह्या नगरीत एकदा नवल घडलं. कोण्या एका देवचार स्त्रीला देवीनं दृष्टांत दिला. उठ मुली, रोजचं कसलं तुझं कामच काम, सांप्रत कलियुगात तुझी महती तूच जाण. सिरियलमधल्या नायिकेसारखं तू देखील नटलं पाहिजेस, थटलं पाहिजेस. पापाच्या नगरीत पुण्याच्या फोडणीचा घमघमाट सुटला पाहिजे. तू वसा घे. देवीनं तिला वसा दिला. मग देवी अंतर्धान पावली. हा वसा कसा? धरावयास अतिसोपा.
मार्गेसरातले गुरुवार चार धरावेत. दिवसा उपवास धरावा, रात्री गोडाधोडाचे शिजवावे. आपण खावे, घरास खिलवावे, थोडे गाईच्या पोटात जाऊ द्यावे. शेवटच्या दिवशी उद्यापन करावे. सात सवाशिणी, सात कुमारिका बोलवाव्या. फळे द्यावी, फुले द्यावी, हळदी कुंकवाचा गोंधळ घालावा. करा रे हाकारा, पिटारे डांगोरा, वैभव लक्ष्मीचे व्रत आचरा. कुणी आपल्या बँकेत व्रत करू लागली तिला तिच्या मैत्रिणींची साथ. कुणी शाळेत करू लागली तिला इतर मास्तरणींचा हात. शेटाणींचे पाहून मोलकरणी, मोलकरणींच्या शेजारणी, सर्वत्र सर्वजणी व्रत आचरू लागल्या. नगरीत मोठं उत्साहाचं वातावरण निर्माण झालं. श्रावणाचं महत्त्व मार्गशीर्षाला आलं. घरात तणतणाट कमी म्हणून पतिदेव खुश, गाईच्या शेपटामागं वासरही खुश, कारण पोरांच्या अभ्यासाला सूट. घरोघरी पोथीचं पारायण होऊ लागलं. भद्रश्रवा मालाधराचं युद्ध सिरियलमधल्या युद्धासारखं डोळ्यांपुढे दिसू लागलं. स्त्रीची लगबग बुधवारपासूनच सुरू होई. बाजारात फुलांचे भाव टिपेला असत तरी खरेदी होई. फळांचेही भाव आभाळाला भिडलेले तरी ती घेतली जात. कुणी वाण्याच्या दुकानातून वशाचं पार्सल घरीच मागवी, कुणी चहावर चहाच पी, कुणी फळांवर फळं. जिला उरक अधिक ती कधी वरीचा पुलाव, कधी शिंगाड्याची थालीपीठं. आपण खाई, मैत्रिणींना खिलवी. संध्याकाळी पोरांबरोबर गाईला शोधत राही. थोडी नटे थोडी थटे, ठेवणीतल्या वस्त्रांना वारा उजेड दाखवी. उद्यापनाच्या दिवशी बार उडे, कुणी हपिसात कुणी चाळीच्या खुराड्यात. हळदी कुंकवाचा गोंधळ घालत, घरोघरी फुले माळत, फळे खात, सहज एक दुसरीला जोखी आपली टिमकी वाजवत राही. थोडी होते थोडी माते, पण ह्यात कसलं आलंय पाप, अशीच तर असते बायकांची जात. महिना कसा भरकन संपला. खरं तर देवीला लवकरात लवकर नगरात फेरी मारायची होती. आपल्या भक्तांना पावन करायचं होतं, त्यांच्या इच्छा पूर्ण करणं अगत्याचं होतं. परंतु हल्ली वैभवलक्ष्मीस पृथ्वीवर उतरताना थोडे भय वाटे. आश्विनातल्या नवरात्रीच्या पृथ्वीवरच्या वास्तव्यानंतर तिच्या नयनांसाठी आणि कर्णांसाठी अश्विनी कुमारांना लगोलग पाचारण करावं लागे. तरी देखील देवीनं जायचं ठरवलं. तिच्या नजरेस काय पडलं?
भटजीबुवांचं भाग्य खुललं. पोथीच्या रॉयल्टीत देवळातल्या क्वार्टर्स सोडून उपनगरामध्ये फ्लॅट घेतला. फुल बाजारातल्या माळीमामानं दोन दरवाजांचा मोठा फ्रीज घेतला. फळ बाजारातला भैया पोस्टात मनी ऑर्डरीच्या लाईनीत उभा होता. कुण्या डॉक्टरांच्या सौ आपल्या मैत्रिणीच्या कानी हळूच म्हणाल्या, आमच्या ह्यांनी की नाही नवीन कार बुक केलीये. देवीस तीव्र धक्का बसला. ती मनात म्हणाली, हे काय श्रद्धा भक्ती फक्त नावापुरत्याच? व्रत आचरणारी कोण आणि त्यांची फळं चाखताय कोण? हाच का तो कलियुगाचा महिमा? नारद मुनी केव्हापासून सांगतायत, मनुष्य प्राणी इंद्र महाराजांचंच काय, पण विष्णुदेवांचं शेषशाही आसन देखील डळमळवायला मागं हटणार नाही. त्या बँकेतल्या बाईनं थोडे कष्ट करून बँकेची परीक्षा दिली असती तर पदोन्नती मिळाली असती. या शिक्षिकेनं संध्याकाळचं त्या टीव्हीला कशाला चिकटून राहायचं? आजूबाजूच्या गरीब गरजू मुलांना शिकवलं असतं तर त्यांनी तिचंही नाव मोठं केलं असतंच ना. देवीच्या मनात विचारांचं काहूर माजलं. विचारांनी जड झालेल्या डोक्यानं देवी बिचारी स्वर्गलोकी निघून गेली. वसा घेतलेली स्त्री मात्र पूर्वीपेक्षा फिकुटली होती, हडकली होती. पूर्वीच्याच उत्साहाने घरच्या ओढीनं कामाचे डोंगर उपसत होती. नव्यानं येणाऱ्या वर्षाची उमेदीनं वाट पाहत होती. सांप्रत कलियुगात भटजीबुवांची घराची, माळीमामांची डबल डोअर फ्रीजची, भैयाची मनी ऑर्डरची, डॉक्टरांची गाडीची इच्छा पूर्ण झाली, तीही व्रत न आचरताच तशी तुमची आमची होवो ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण. श्रोते हो, कसा वाटला आजचा भाग? कमेंट बॉक्समध्ये आम्हाला जरूर कळवा. तुमच्या अभिप्रायांचं स्वागत आहे. अभिप्रायासाठी ईमेल पत्ता आहे Akashvani Diwali at Gmail dot com. Deepvani संकल्पना जीवन भावसार, संपादन भावना गोखले, निर्मिती सहाय्य गुरुनाथ तेरवणकर आणि निवेदन गौरी देशमुख.